नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
परंतु एक गोष्ट आम्ही सुरुवातीला सांगतो की आतापर्यंत मराठा समाजासाठी काम करणाऱ्या अनेक संघटना, अनेक त्या ठिकाणी संघटना कार्यरत होत्या. त्यामध्ये सकल मराठा समाज असेल, मराठा क्रांती मोर्चा असेल, मराठा ठोक मोर्चा असेल. आताच अखंड मराठा समाज हे एका नावावरती सर्व संघटना यापुढे राज्यामध्ये एकत्रित मनोजजी जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करतील आणि त्यामुळं यापुढे अखंड मराठा समाज नावाने आम्ही ही चळवळ पुढे नेणार आहोत. खऱ्या अर्थाने मराठवाड्यातला दौरा जो झाला, प्रत्येक जिल्ह्याने शांतता रॅलीच्या आणि सभेच्या उच्चांक तोडत दुसऱ्या जिल्ह्याने त्याला तोडीस तोड नियोजन केले आणि प्रत्येक जिल्ह्याने आधीच्या जिल्ह्याचा रेकॉर्ड तोडण्यासाठी मराठ्यांची एक प्रकारे स्पर्धा लागली. अशा प्रकारची परिस्थिती आपण पाहिली. अनेक लोक म्हणायचे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठी तेवढे जागृत नाही, परंतु या निमित्ताने पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रातला दौरा येणाऱ्या सात तारखेच्या पासून सुरू होतोय आणि अकरा ऑगस्टला पुणे जिल्ह्यामध्ये शांतता रॅलीच्या माध्यमातून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील येणार आहेत. खऱ्या अर्थाने या निमित्ताने पश्चिम महाराष्ट्राची ताकद उभ्या महाराष्ट्राला बघायला मिळेल आणि पुणे शहर हे एक सांस्कृतिक शहर आहे. या निमित्ताने आम्ही पुणे शहरातील किंबहुना पिंपरी चिंचवड असेल, पुणे जिल्ह्यातील सर्व तेरा तालुके, मग जुन्नरपासनं पलीकडे बारामतीपासनं भोरवेल्ला, मुळशी, पुरंदर सर्वच तालुक्यातील ग्रामीण भाग आणि शहरी भागातील मराठा बांधव या निमित्ताने एकत्र येणार आहेत. साधारणपणे पंचवीस लाख लोक आम्हाला अपेक्षित आहेत की या रॅलीमध्ये येतील आणि आतापर्यंतच्या सर्व रॅल्यांचा रेकॉर्ड या निमित्तानं तोडण्यात येईल. खऱ्या अर्थाने गेल्या काही दिवसापासून काही मंडळीची जाणीवपूर्वक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, त्यांना कुठेतरी शांतता रॅलीच्या माध्यमातून सर्व बांधवांना, सर्व जाती धर्मांना, समाजाला बरोबर घेऊन जाण्यासाठीचा हा एक संदेश आहे आणि या निमित्तानं आरक्षण विषयावरती मराठ्यांची जनजागृती देखील या निमित्ताने होणार आहे.
जय शिवराय. आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची जी भव्य शांतता रॅली पुण्यामध्ये आपल्याला आयोजित करायची, त्या संदर्भात आपण इथं आलो. अखंड मराठा समाज पुणे जिल्हा यांच्या वतीने संपूर्ण पुणे जिल्ह्यातील मराठा बांधवांची चांदणी चौक येथे सात जुलै रोजी बैठक पार. त्या बैठकीत सर्वानुमते श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी पुण्यात येऊन मराठा आरक्षण व त्या संदर्भ त्या संदर्भात जनजागृती करावी असा निर्णय सर्वानुमते झाला. त्यानुसार मराठा सेवकांनी मनोजदादा जरांगे पाटील यांची आंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेतली आणि मनोजदादांना विनंती केली की आपण आपलं पुण्यामध्ये आगमन व्हावं आणि सर्व समाजाला संबोधित करावं. त्यानुसार त्यांनी सर्वांची सर्वांच्या विनंतीला मान दिला आणि पुण्यामध्ये अकरा ऑगस्ट रोजी शांतता रॅलीचं नियोजन करण्याचं आम्हाला आव्हान केलं.
त्या संदर्भात मराठा सेवक आणि पुण्याचे पोलीस आयुक्त आणि इतर सर्व उच्च अधिकारी यांची देखील बैठक पार पडली. त्या बैठकीत सर्वानुमते शांतता रॅलीचा मार्ग नियोजित करण्यात आलेला आहे. रॅलीची सुरुवात म्हणजे आता मी शांतता रॅलीचा मार्ग सांगतो. रॅलीची सुरुवात ही सारसबाग येथील तळ्यातल्या गणपती मंदिरापासून होईल. तिथे अण्णाभाऊ साठेंचा एक पुतळा आहे, तसेच अहिल्याबाई होळकरांचं दो दोन्हीकडे आम्ही हार घालणार आणि तिथून रॅलीची सुरुवात होईल. तिथून बाजीराव रोड मार्गे आप्पापर्यंत चौकातून रॅली छत्रपती शिवाजी महाराज मिलिटरी स्कूल येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जाईल. तसेच जंगली जंगली महाराज रस्त्याने रॅली पुढे पुढे जाऊन डेक्कन येथील छत्रपती संभाजी महाराजांच्या यांच्या पुतळ्याला अभिवादन करून अल्को टाकीज चौकात आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील स्वतः समाजाला संबोधित करतील. मराठ्यांचा निस्वार्थी सच्चा नेता संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचे पुण्यात आगमन होणार आहे. त्यावेळी शांतता रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी आणि आपल्या निस्वार्थी नेत्याच्या स्वागतासाठी सर्व मराठा बांधव भगिनी व विद्यार्थ्यांनी विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सर्वांनी अगदी आपल्या घराला कुलूप लावून सहकुटुंब सहपरिवार या रॅलीत सहभागी व्हायचे असं आम्ही अखंड मराठा समाज पुणे जिल्ह्याच्या वतीने आणि मराठा सेवकांच्या वतीने आवाहन करत आहोत. मराठा समाजातील सर्व व्यावसायिक, सामाजिक संस्था, संघटना, राजकीय पक्ष यांनी स्वयंस्फूर्तीने शांतता रॅलीमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करतो. पुणे जिल्ह्यातील सर्व मराठा सेवक मराठा सेवकांतर्फे राजकीय पक्षांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आमंत्रण दिले जाईल. तसेच आमच्या ज्या इतर संघटना आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दर्शवला आहे, ते सुद्धा ह्या रॅलीत सहभागी होणार आहेत. मात्र कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्यांना फक्त एकच आवाहन करण्यात येतं की त्यांचं नाव, चिन्ह, पद बाजूला ठेवून एक मराठा सेवक म्हणून, एक सर्वसामान्य मराठा म्हणून त्यांनी रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. पुणे शहर हे सांस्कृतिक शहर असल्याने पुण्यातील रॅली ही एक आदर्श रॅली व्हावी यासाठी पुण्यातील सर्व मराठा सेवक स्वयंस्फूर्तीने तयारीला लागलेले आहेत. आणि याच वतीने पुण्यातील जे शहरवासी आहे, पुणे शहरवासी आहे, पुण्यातील व्यावसायिक असतील पुणे शहर भागातील, तर त्यांना पण एक आव्हान आहे की त्या दिवशी आमच्या समाजाला थोडंसं सहकार्य करावं. प्रत्येक जण आम्हाला सहकार्य करत याची आम्हाला खात्री आहे.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.